प्रत्येक सुगरणीसाठी अतिशय महत्त्वाच्या किचन टिप. टीप नंबर 1, काही गोड पदार्थ करताना त्यात साखरेऐवजी मावा वापरावा. मावा नुसताच गोडसर नसतो, तर त्यामध्ये एक नैसर्गिक क्रीमी टेक्स्चरही असतं, ज्यामुळे तुमच्या डिशला एक अनोखा स्वाद मिळतो. टीप नंबर 2, मुळा खाताना त्याची पाने अजिबात फेकू नका. तर या पानांचा वापर तुम्ही पराठे, थालीपीठ किंवा भाजीमध्ये करू शकता. मुळ्याच्या पानात आयर्न आणि कॅल्शियम भरपूर प्रमाणात असते आणि त्याचा स्वाद देखील मस्त लागतो. तर बहुतेक वेळा आपण मुळा बाजारातून आणल्यानंतर त्याची पाने फेकून देतो, तर ही चूक करू नका. टीप नंबर 3, बेडशीट, पडदे आठवड्यातून किमान एकदा किंवा दोनदा स्वच्छ करावेत. उशीचे कव्हर हे नेहमी कॉटनचे नसावेत, कारण ते लवकर खराब होतात. खराब उशीचे कव्हर वापरल्याने केस गळती व चेहऱ्यावर पिंपल्स अशा समस्या देखील होऊ शकतात. प्रत्येक गृहिणीच्या कामी येईल अशी महत्त्वाची व उपयुक्त टीप नंबर 4, सोफा बेड यावरील धूळ साफ करण्यासाठी किंवा सोफा बेड साफ करण्यासाठी तुम्ही जुना सॉक्स देखील वापरू शकता. जुना सॉक्स पाण्यामध्ये थोडासा भिजवून घ्या व हलकासा पिळून घ्या. नंतर हातामध्ये घालून बेडवर, सोफ्यावर चांगला जिथे जिथे धूळ आहे तेथे फिरवावा. धूळ काही मिनिटातच यामुळे साफ होईल. टीप नंबर 5, लॅपटॉप, कॉम्प्युटरच्या कीबोर्डवर धूळ जमा झाली असेल तर ती साफ करण्यासाठी कॉटन बड्स वापरा. हे सर्व कीज स्वच्छ करेल आणि प्रत्येक कोपऱ्यातील घाण धूळ काढून टाकेल. गृहिणींसाठी उपयुक्त टीप नंबर 6, स्टीलची आणि पितळेची भांडी स्वच्छ करण्यासाठी लिंबाच्या रसात थोडंसं मीठ घालून ते मिश्रण मिक्स करून घ्या आणि त्याने तांब्या, पितळेची व स्टीलची भांडी घासून घ्या. यामुळे भांडी छान स्वच्छ होतील व ती चमकदार देखील दिसतील. महिलांसाठी खास टीप नंबर 7, कपाटातील ठेवणीच्या साड्या किंवा कपड्यांचा कुबट वास येऊ नये म्हणून कपाटामध्ये जुन्या परफ्यूमची बॉटल ठेवावी. यामुळे कपड्यांचा छान वास येईल व दुर्गंधी किंवा घाण वास निघून जाईल. टीप नंबर 7, घरात पाली येऊ नयेत म्हणून पाली घालवण्यासाठी कांद्याचे व अंड्याचे टरफले खिडकीजवळ ठेवावेत. घरात पाली येणार नाहीत. तसेच घरातल्या भिंतीवर तुम्ही मोरपीस देखील लावावी. आपल्यापैकी बऱ्याचशा जणांना चहा प्यायला खूप आवडतो. टीप नंबर 8, चहामध्ये टॅनिन ॲसिड असते, ज्याचा परिणाम थेट आपल्या किडनीवरती होतो.
त्यामुळे टॅनिक ॲसिडमुळे उलटी आणि डोकेदुखीचा त्रास देखील आपणाला होऊ शकतो. प्रत्येक महिलेने लक्षात ठेवण्यासारखी महत्त्वाची टीप नंबर 9, बाथरूममध्ये चुकूनही तुटलेली काच लावू नये किंवा ठेवू नये, कारण त्यामुळे आर्थिक तंगीचा सामना आपणाला करावा लागू शकतो. उपयुक्त टीप आवडले असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब देखील नक्की करा. टीप नंबर 10, घरातील साफसफाईचे सर्वात कठीण जागापैकी एक काम म्हणजे सीलिंग फॅनची स्वच्छता. सीलिंग फॅनच्या ब्लेडवर साचलेली धूळ आणि घाण साफ करणे याची स्वच्छता राखण्यासाठी आपण जुन्या उशीचे कव्हर घेऊन त्यात सीलिंग फॅनचे ब्लेड टाकून घ्या आणि ते घासून पुसा. यामुळे उशीच्या आवरणात धूळ, घाण पडून पलंग किंवा फरशी स्वच्छ राहील आणि इतर ठिकाणी घाण पसरणार नाही. महिलांच्या कामी येतील म्हणजेच गृहिणींसाठी अतिशय खास टीप नंबर 11, किचनमधील रॅक स्वच्छ करण्यासाठी त्यातील सर्व भांडे काढून घ्या. नंतर पाणी आणि व्हिनेगर किंवा तुम्ही भांडे घासायच्या साबणाने देखील रॅक स्वच्छ करू शकता. ओल्या कापडाने स्वच्छ झाल्यावर कोरड्या कापडाने रॅक स्वच्छ करावा. किचनमध्ये फर्निचर असेल तर स्वच्छ पाण्याने पुसावे, नंतर कोरड्या कापडाने स्वच्छ पुसावे. यासाठी तुम्ही कॉटन किंवा नरम कापडाचा वापर करावा. आपल्या सर्वांच्या घरामध्ये लवकरच आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचे आगमन होणार आहे. त्यासाठी खास टीप नंबर 12, पूजेची भांडी स्वच्छ करण्यासाठी तुम्ही व्हाईट व्हिनेगरचा वापर करू शकता. यासाठी एक ग्लास पाण्यात 2 चमचे व्हाईट व्हिनेगर टाकून उकळा आणि त्यात साबण टाका. नंतर या मिश्रणाने पूजेची भांडी स्वच्छ धुवा. यामुळे पूजेची भांडी एकदम छान अशी चमकतील. प्रत्येक महिलेला चिर तरुण व सुंदर दिसायला आवडतं. महिलांसाठी खास टीप नंबर 13, ज्या महिला मेथीचे दाणे आहारामध्ये ठेवतात त्यांना कधीही वृद्धत्व लवकर येत नाही. टीप नंबर 14, बाजारातून आणलेल्या तुपात थोडे मीठ टाकून गरम करावे. तूप निळसर पडले तर तुपात उकडलेल्या बटाट्याची भेसळ असू शकते हे तुम्ही समजावे. तर भेसळयुक्त तूप आहे की नाही हे ओळखण्यासाठी ही ट्रिक्स फॉलो करू शकता. टीप नंबर 15, हातावर पिवळेपणा दिसल्यास शरीरात लोहाची कमतरता असू शकते. अशा परिस्थितीत केळीचे सेवन तुमच्या आहारामध्ये करणे अत्यंत फायदेशीर ठरते.
अत्यंत कामाची टीप नंबर 16. फर्निचर इकडून तिकडे हलवताना जुन्या कापडाचे छोटे छोटे तुकडे करून फर्निचरच्या टोकदार पायाखाली ठेवावेत. यामुळे फर्निचर सहजपणे इकडून तिकडे हलवता येईल व फरशीला ओरखडे किंवा तडे देखील जाणार नाहीत. तर फर्निचर हलवताना ही ट्रिक्स नक्की फॉलो करून बघा. टीप नंबर 17. खोकला बरा न होणारा खोकला तसेच आवाजात जड होणे ही लक्षणे फुफ्फुस, स्वरयंत्र म्हणजेच घसा आणि थायरॉईड ग्रंथीचा कॅन्सर असल्याचे सूचित करतात. पावसाळ्यामध्ये प्रत्येकाच्याच कामी येईल अशी टीप नंबर 18. बाथरूमच्या पाईपातून गांडूळ, गोम येत असेल किंवा येऊ नये यासाठी एका स्प्रे बॉटलमध्ये पेपरमिंट ऑइल आणि पाणी घाला. यानंतर ते मिश्रण व्यवस्थित मिक्स करा. रात्री झोपण्याच्या आधी हे मिश्रण घाला आणि घरातील कोपऱ्यावर स्प्रे करा, जेथून गांडूळ, गोम किंवा सापासारखे भयंकर प्राणी घरात प्रवेश करण्याची शक्यता असते तेथे नियमितपणे रात्री झोपताना हा उपाय केला तर घरात गांडूळ, गोम किंवा सापासारखे भयंकर प्राणी घरामध्ये आपल्या शिरणार नाहीत. कारण पेपरमिंट ऑइलमध्ये अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात, ज्यामुळे कीटक दूर राहतात. तर पावसाळ्यामध्ये साप, गांडूळ व गोम यासारखे भयंकर प्राणी आपल्या बाथरूममध्ये किंवा घरामध्ये येऊ नयेत यासाठी ही खबरदारी तुम्ही नक्कीच घ्या. उपयुक्त व महत्त्वाच्या किचन टिप किंवा क्लिनिंग ट्रिक्स जर तुम्हाला आवडल्या असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.